आज बीडच्या इशारा सभेत बोलताना जरांगे पाटलांनी सरकारवर विशेषतः भुजबळांवर जोरदार टीका केली. येवल्याचा येडपट म्हणत भुजबळांची जरांगेंनी विकेट काढली. तसेच आता अंतरवली सराटीत 2 वेळा केलेल्या उपोषणानंतर जरांगे पाटील हे येत्या 20 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदान इथं आमरण उपोषणाला बसणार आहेत, असंही त्यांनी या सभेत सांगितलं. खरं तर जरांगे पाटील हे आता अजून काहीतरी आक्रमक भूमिका घेतील अशी चर्चा होती, पण पुन्हा एकदा त्यांनी आमरण उपोषणाचीच घोषणा केल्यामुळे त्यांनी एकाच वेळी 3 मास्टर स्ट्रोक मारलेत. ते नेमके कोणते हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. नंबर 1, भुजबळांना अजूनच डॅमेज केलं. तसं बघता भुजबळ विरुद्ध जरांगे पाटील हा वाद आता महाराष्ट्राला नवीन राहिला नाही. सासऱ्याच्या घरी तुकडे मोडून खातो किंवा मग दारू पिऊन तुझी किडनी किडली अशी जहरी टीका असो, भुजबळांनी जरांगे पाटलांवर वैयक्तिक टीका केली. जरांगे पाटलांनीही मग भुजबळांवर कडवट टीका केली. आजच्या सभेत तर जरांगे पाटलांनी मंत्री chhagan bhujbal यांच्यावर येवल्याचा येडपट म्हणतच हल्लाबोल सुरू केला. एकदा आरक्षण मिळू दे, तुला हिसकाच दाखवतो, खूप दिवस झालं तुझी फडफड चालू आहे, असा एकेरी उल्लेख करत जरांगे पाटलांनी निशाणा साधला. जरांगे पाटील पुढे म्हणाले की कुणी म्हणतं हॉटेल झालं, घरे झाली, पण शांततेत असलेल्या मराठ्यांवर खोटा डाग लावला गेला. यांनी यांचेच हॉटेल झाले, निष्पाप तरुणांना गुंतवण्याचं काम सरकारनं केलं, मात्र मराठ्यांना शांतता हवी. येवल्याच्या येडपाटाच्या मेहुण्यानंच बीडमधील पाहुण्यांचं हॉटेल झालं. सरकारही भुजबळांचं ऐकत आहे. chhagan bhujbal आता जरांगे साहेब म्हणत आहेत. भुजबळांना समज दिल्याचं गिरीश महाजनांनी सांगितलं. मी गप्प बसलो, नंतर मी म्हाताऱ्याला काही बोललो नाही. आता येडपट माझी शाळा काढत आहे, याला कुणी मंत्री केलं, हा महाराष्ट्राचा कलंक आहे, अशी टीका जरांगे पाटलांनी chhagan भुजबळांवर केली आहे. आता मध्यंतरी एकीकडे ओबीसीतून मराठा आरक्षणाची जरांगेंची मागणी, तर दुसरीकडे ओबीसी महामोर्चा यामुळे राज्यातलं राजकारण अजूनच पेटलं होतं. भुजबळ विरुद्ध जरांगे पाटील या नेत्यांच्या परस्पर विरोधी वक्तव्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पेटू लागला होता. भुजबळांच्या सभांमुळे जरांगे पाटलांप्रतीची सहानुभूती कमी होत होती. ओबीसी समाजातील प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर या नेत्यांसहित काही सर्वसामान्य लोकही जरांगेंविरुद्ध बोलत होते. पण आता 2-3 दिवसांपासून वातावरण पुन्हा एकदा फिरताना दिसतंय. भुजबळांनी काल परवा पत्रकार परिषद घेत जरांगेंवर उपरोधिकपणे टीका केली, पण त्यामध्ये भुजबळांनी नमतं घेतल्याचं स्पष्ट दिसलं. कदाचित सरकारनं त्यांचे कान टोचले आणि त्यांना नमतं घ्यायला लावलं अशी आता चर्चा आहे. तर भुजबळ यांनी शुक्रवारी manoj jarange यांच्या मागण्या वाढत आहेत, मात्र महाराष्ट्र सरकार हतबल असल्याचं म्हटलं होतं. येथे पत्रकारांशी बोलताना भुजबळ म्हणाले, पूर्वी सांगितलेल्या सर्व गोष्टी ते परत घेत आहेत. जरांगे यांच्या सर्व मागण्यांना माझाही पाठिंबा आहे. ओबीसी कोण आहेत? ते लहान गरीब लोक आहेत. जरांगेला देवही घाबरतो. जरांगे यांच्यासमोर कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे काय? पण आज जरांगे पाटलांनी मात्र भुजबळांच्या या मतालाही आड हातावर घेत त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
तर आपण जरांगेंच्या कोलेकुईला दाद देत नाही असं भुजबळ म्हणाले आहेत. दुसरीकडे जरांगेंनी 20 जानेवारीचा अल्टिमेटम देऊन एक प्रकारे सरकारला मुदतवाढच दिले असा टोला ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी लगावलाय. नंबर 2, मुंबईत उपोषण. आता अंतरवली सराटीत जरांगे पाटलांनी 2 वेळा उपोषणं केली, पण दोन्ही वेळेस सरकारनं आश्वासनं देत जरांगे पाटलांना उपोषण मागं घ्यायला सांगितलं. पण आता जरांगे पाटलांनी दिलेली 24 डिसेंबरची तारीख उद्या संपते, पण सरकारचा मराठा आरक्षणावर ठोस निर्णय अद्यापही झालेला नाहीये. आता गिरीश महाजन, संदीपान भुमरे आदी मंत्र्यांनी जरांगे पाटलांशी अलीकडे चर्चा करून त्यांचं संभाव्य आंदोलन मोडीत काढायचाच एक प्रकारे प्रयत्न केला. पण आता दरम्यानच्या काळात भुजबळ, रामदास कदम, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर ते अगदी काही ओबीसी पदाधिकाऱ्यांकडून जरांगेंच्या झालेल्या डॅमेजमुळे जरांगेंनी माघार न घेता आज आंदोलनाचाच इशारा दिलाय. आता अर्थात जरांगे पाटील हे आंदोलन अधिक तीव्र करतील असं वाटत असताना कोणत्याही प्रकारच्या हिंसेच्या मार्गाने न जाता आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबल्यामुळे उलट पुन्हा एकदा जरांगे पाटलांना सहानुभूती मिळू शकते. खरं तर जरांगे पाटील यांच्या मागे कोण आहे हा जरी संशोधनाचा विषय असला तरी ते एक सर्वसामान्यातून आलेलं नेतृत्व आहे, तर दुसऱ्या बाजूला भुजबळ हे प्रस्थापित नेते आहेत. तसंच या आमरण उपोषणासोबतच पंजाबच्या शेतकऱ्यांच्या दिल्लीतील आंदोलनाच्या धर्तीवर मुंबईत मराठा समाजाचा ट्रॅक्टर मोर्चाही धडकणार आहे अशी बातमी आहे. नंबर 3, राज्य सरकारला टार्गेट केलं. जरांगे पाटलांचं आंदोलन मोडीत निघावं म्हणून मधल्या काळात त्यांना बरंच डॅमेज केलं गेलं असं म्हणतात. तसेच आता गिरीश महाजनांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जरांगे पाटलांनी सरकारविरोधी आंदोलन करू नये म्हणून शिष्टाई करण्याचा प्रयत्न केला, पण जरांगे पाटील हे त्यांच्या मागणीवर ठाम राहिले आणि त्यांनी सरकारला परत एक धडकी भरवली. आता खरं तर या संदर्भात आमदार अपात्रतेची सुनावणी ही वाढलेल्या मुदतीनुसार 10 जानेवारीच्या आत होणं अपेक्षित आहे. त्यामुळं अशात आता 20 जानेवारीला जरांगेंचं उपोषण सुरू होईल तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर असतील का, तेव्हा नेमकं पदावर कोण असेल, मराठा आरक्षणाचं ब्लेम सरकारमध्ये कोणावर येईल हे सगळं पाहावं लागेल. आता नुकत्याच एका बातमीनुसार सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाबाबतच्या सरकारच्या विनंतीवर सकारात्मकता दर्शवत 24 जानेवारीला सुनावणी घेण्याचं ठरवलं आहे. हा महाराष्ट्र सरकारचा न्यायालयातला शेवटचा चान्स आहे. पण जर आता फडणवीस मुख्यमंत्री असताना दिलेले आरक्षण कोर्टानं लागू ठेवलं तर मग त्याचं क्रेडिट कोणाला हा प्रश्न निर्माण होणार आहे. अर्थात हा लढा न्यायालयीन असला तरी राजकीय क्रेडिटची गेम तेव्हा सुरू होऊ शकते. पण आमदार अपात्रता निकाल तसेच क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणी या दरम्यान जरांगेंचं उपोषण अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे फेब्रुवारीत मराठा आरक्षणासाठी शिंदे सरकार विशेष अधिवेशन घेण्याच्या तयारीत असलं तरीही ते अधिवेशन होणार की नाही हे आमदार अपात्रता निकालानंतरच कळेल. एखाद्या वेळी दरम्यानच्या काळात राज्य सरकार हे एखादा अध्यादेश काढून निवडणुकीच्या आधी मराठा समाजाला खुश करायचा प्रयत्न जरूर करेल. पण आरक्षणाचा विषय आता केंद्र सरकारकडे असल्यानं हा विषय किती टिकाऊ होईल, केंद्र सरकार यात किती लक्ष घालतंय यावर सगळा खेळ आहे. पण सध्या तरी जरांगे पाटलांनी राज्य सरकारला जोरदार कात्रीत पकडल्याचं दिसतंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? जरांगे पाटील हे पुन्हा एकदा या लढ्यात यशस्वीपणे उभं राहतील? मराठा समाजाला खरंच ओबीसीतून आरक्षण मिळेल? त्याचं श्रेय नेमकं कोणाला मिळेल आणि कोणाला याचं ब्लेम पत्करावं लागेल? मराठा विरुद्ध ओबीसी हा नवा वाद उफाळेल, त्यातून कोणाचा फायदा आणि कोणाचा तोटा होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.